माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आपण सांगवी गावचा नारळ फोडण्यासाठी प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आपण जमलेलो आहोत. या निमित्ताने सगळ्यांची नावं घेत बसत नाही, सर्व ज्येष्ठ आणि तरुण सहकारी आणि सभासद बंधूंनो, या ठिकाणी ह्या इलेक्शनला माझ्या दृष्टिकोनातून 4-2 सभेमध्ये मी बोललेलो आहे, इथं त्याचा भयंकर त्रास मला सहन करायला लागला. माझा एकच नेता आहे तो म्हणजे अजितदादा, आणि ते आता सिद्ध झाले. आणि अजितदादाशिवाय पर्याय नाही. त्यांनी सगळं आपण जे दादांच्या पुढं मांडलं की बाबा हे 85 82 25 वर्ष 22 वर्ष 35-40 वर्ष बाद झाले की म्हणलं दादा, त्यांनी ऐकलं स्वतः 2-4 पिढ्या बाद झाल्या त्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या. ते 2-4 पिढ्या या अर्थाने बाद झाले की चेअरमन तेच, सगळं तेच, आणि बाकीच्यांनी काय करायचं मग? कुठे गाड्या घाड्या पळव, इकडे पळव, सगळं त्यांनीच बघायचं. भाव चांगला दिला त्याबद्दल त्याच्या आमचं काय म्हणणं नाही. बाळासाहेब भाऊनी भाव चांगला दिला, केशव कलांनी भाव चांगला दिला, पण नेतृत्व दादाचं पाहिजे. आज या ठिकाणी निरीक्षक म्हणून आलेले आमचे MD आहेत, MD साहेब आहेत, पलीकडचे दुसऱ्या कारखान्याचे MD आहेत आणखीन, त्यांना माहित आहे दादाच्या कामाची पद्धती. आता मी आज सांगू शकतो की आपली जी खरेदी आहे, त्या खरेदीमध्ये 20% कमीत कमी हे होईल, बचत होईल. आणि येत्या काळात तुम्हाला दिसेल आपल्याला आणखीन 50 रुपये त्यातनं भाव, 50-100 रुपये भाव जास्त मिळेल. आणि दादांना कारखान्याचा अनुभव किती आहे ते आम्हाला जवळ माहिती आहे. इतकं राज्याचं राजकारण करत असताना सुद्धा ते आपल्या कारखान्याकडं इतका वेळ देतात, एक तास तरी कमीत कमी सगळ्या कारखान्याची आढावा घ्यायचा दररोज. असं नाही की ते हे करतात. माळेगावचं तर आता बघणारच आहेत ते, त्यांनी मनावर घेतलेलं आहे. या निमित्ताने आम्ही आता तिघा जणांना आमच्या उमेदवारी मिळाली. अजिबात माझ्या मनामध्ये त्याबद्दल ही नाही की आम्हाला मिळालं नाही, मग अजिबात लवलेश सुद्धा नाही. फक्त यांनी परत पहिल्यासारखं करू नये की उद्यापासून परत विसरून जाऊ निवडून आलं की, एवढंच माझं म्हणणं आहे, दुसरं काय नाही. आणि विसरलं तरी काय नाही, पुढे इलेक्शन आणखी असतेच.
आता अनिल रावने सुद्धा खरं यायला पाहिजे होतं. काय ते येतील ते पण माझं पसंत.
कार्यक्रम आहे घरगुती गेले सुपारी फोडायला.
ठीक आहे.
आम्हाला जायचं तिकडं.
हो, ठीक आहे, येतील ते. येतील उद्यापासून ते पण. जास्त काय बोलत नाही. या ठिकाणी सर्वांनी मनापासून या इलेक्शनमध्ये अजितदादासाठी आणि ह्या तिन्ही उमेदवारासाठी आपल्या पुढील भवितव्यासाठी अजितदादाला भरघोस मतांनी निवडून द्यायला पाहिजे. भरघोस यासाठी की 500-700चं लीड येऊन दरवर्षी येतात, 2-3 हजार 4 हजाराचं लीड द्या ना, कुणी येणार नाही. 2100 21 आपले प्रश्नच येणार नाही अजिबात. गावामध्ये सुद्धा आपल्या जास्तीत जास्त लीड दिलं, प्रश्नच येणार नाही. आता ते त्यांचा प्रयत्न सुरू झाले. कालच्यापासून दोनदा फोन आला मला. म्हणलं 2-3 दिवस तुम्ही काय बोलला नाही, आता तुम्हाला दादा चेअरमन झाले की तुम्ही कॉन्टॅक्ट करता, आता चुकीच झाले. आलता म्हणजे खरं. मी प्रकाशला लगेच सांगितलं, भाऊ असंच चाललंय भाऊ, म्हणजे त्यांचे प्रयत्न चालूच आहेत, प्रयत्न चालू नाही असं म्हणत नाही मी. सांगायचा मुद्दा असा की जास्तीत जास्त मतांनी दादाच्या पॅनलला विजयी करा. आम्ही तर 100% आहे. माझं जरा मी पडल्यामुळे गेल्या महिन्यापासून जरा चालायला त्रास होतोय, पण तरी पण मी पॅनलच्या बरोबर दादांच्या बरोबर 100% आहे. आमचं घरदार सगळं येईल, त्याबद्दल कुठं हे नाही. सांगायचा मुद्दा, राहिले दिवस किती? 7 दिवस राहिले. 7 दिवस राहिले, त्यातले एक दिवस अगोदर प्रचार बंद होतो. तर 6 दिवसातच आपल्याला आपलं गाव कव्हर करायचे, पाहुणे रावळे कव्हर करायचे आणि ओळखीचे पाळखीचे जो आपले जे संबंधित आहेत त्यांना बी सांगायसाठी प्रयत्न करायचा आहे. सगळ्यांना विनंती करतो की आपले जे जे संबंधित आहेत त्यांना सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करा आणि दादांचा पॅनल जास्तीत जास्त मतांनी 4000 5000 मतांनी येऊ द्या, एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. फक्त कब्बशी बघायची, बाकी काही बघायचं नाही, विषयच येत नाही. आपली सांगवीची परंपरा आहे फाट्याकून, त्यात कुठे बदल करू नका. सगळं फक्त कब्बशी, पहिल्या 3 गटात 3-3, नंतर 2-2, 3 गटात 2-2 आणि स्त्रियामध्ये सुद्धा 2 आणि बाकी 1-1, असं कब्बशी 21 21 20 मत 20 मत द्यायची. आणि ब वर्गात आम्ही आहे दादांसाठी पळत जाऊन पहिल्यांदा फॉर्म काढला निरोपाला, असं नाही की कुठं हे नाही. आणि दादा चेअरमन झाल्यावर दादा चेअरमन होतील यात वाद नाही. दादाच्या नेतृत्वाला सगळ्यांनी साथ द्यावी ही विनंती आणि संपूर्ण.
धन्यवाद नाना.
धन्यवाद. यानंतर एक जाहीर पाठिंब्याचं निवेदन आहे की आपल्या गावातील चुकून दोन फॉर्म राहिलेले आहेत, त्यांची नावं बॅलेट पेपरवर येणार आहेत, पण चिन्ह कबशी त्यांना नसणार आहे, त्यामुळे कबशी चिन्ह लक्षात ठेवा. आणि सागर प्रमोद तावरे आणि प्रशांत प्रतापराव तावरे यांची बॅलेट पेपरवर नावं येणार आहेत, कृपया नावं वाचून कोणी मतदान करू नका. आणि एक घरात ऍक्सिडेंट झाला आमच्या, त्याच्यामुळे सगळे दवाखान्यात गुंतल्यामुळे ते फॉर्म राहिलेले आहेत, तरी त्यांचा जाहीर पाठिंबा या तिन्ही उमेदवारांना आहे आणि नीलकंठेश्वर पॅनलला आहे, हे त्यांच्या वतीने मी जाहीर करतो. आणि यानंतर आपण.